कुर्डुस ग्रामपंचायत विभागात विकासाची गंगा, आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते लोकार्पण. अलिबाग मतदारसंघातील कुर्डुस ग्रामपंचायत विभागात आमदार महेंद्र दळवी यांच्या विशेष प्रयत्नाने आलेल्या विकास कामांचे उद्घाटन आणि लोकार्पण आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कामगार नेते दिलीप रानवडे, युवा सेना जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, उपजिल्हाप्रमुख अनुपम कुलकर्णी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.